कट रचलं इथल्यानं प्लॅन करून जातीवादी संघटनेच्या RSSच्या लोकांनी.
जसं ते लोकांनी घेऊन गेले तसं आम्हाला आमची मूर्ती जशी ते तशी पाहिजे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण
बुद्ध मूर्ती बसवलं होतं, पण ते तिथले लोक उठण्याच्या अगोदरच त्यांनी मूर्ती काढून घेऊन
या सर्व महिला या ठिकाणी येत आहोत भेटण्यासाठी आणि जर एखादी समजा हे जर प्रकार जर पूर्ण आमच्या मनासारखं होत नसेल तर आज महाराष्ट्र पेटवण्याची आमची तयारी आहे.
पोलिसाच्या गाड्या, एवढ्या मोठ्या गाड्या, काय झालंय? अरे शासनाची जागा होती तिथं, महसूल खात्याला नोंद आहे त्याची. विविध पक्षाचे लोक आम्ही याच्यात उतरणार आहोत. त्यासाठी चॅलेंज आहे की हे प्रश्न निकाली काढण्यासाठी तातडीनं निर्णय घेतला पाहिजे. जाणून बुजून त्याने डाव खेळले. एक तर सकाळी 7 वाजता कुठला दरोडा पडला नाही, कुठं काय मोठं युद्ध सुरू झालेलं नव्हतं, तरी या गावामध्ये जाऊन सकाळी 7 वाजता बाहेर निघून येणार आणि बायाला कोंडलं मध्ये आणि बाया अजिबात बाहेर आले नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धम्माचा धम्माचा.
नमस्कार मित्रांनो, मी शिवाजीराव गायकवाड ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह मध्ये आज पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी सध्या आहे नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यातल्या या तहसील कार्यालयाच्या समोर. इथं का आलो आहे याचं मी तुम्हाला अगोदर कारण सांगणार आहे. कारण गेल्या 35 दिवसापासून कंधार तालुक्यातल्या गुंटूर गावामध्ये एक घटना घडली आहे. त्या ठिकाणी बौद्ध समाज बांधवांच्या वतीने बुद्ध मूर्तीची स्थापना करण्यात आली होती आणि ती बुद्धाची मूर्ती जी आहे पोलीस बंदोबस्तात हटविल्याचा आरोप बौद्ध समाज बांधवाकडून करण्यात येतोय. आणि हे प्रकरण गावातच तालुक्यातच नाही तर जिल्हाभरामध्ये सध्या परिस्थितीला गाजत आहे. आणि गुंटूर ग्रामवासियांना, बौद्ध समाज बांधवांना या ठिकाणी साखळी उपोषणाचा मार्ग पत्करावा लागलाय. माझ्या डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता, ह्या ज्या महिला भगिनी ज्या आहेत या ठिकाणी आजचा हा त्यांचा चौथा दिवस आहे साखळी उपोषणाचा. नेमकी त्यांची काय मागणी आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी घटनाक्रम घडलेला आहे ते आपण जाणून घेणार आहोत आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून. माझ्यासोबत या ठिकाणी या साखळी उपोषणामध्ये बसलेल्या काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. ताई, तुमचं नाव सांगा अगोदर मला.
निकिता सूर्यवंशी.
मला सांगा, हे कधी घडलेली घटना आणि नेमकी काय घटना आहे?
1 तारखेला घडलेली घटना आहे.
काय नेमकी काय होई घटना आहे?
म्हणजे तिथे ना तथागत भगवान बुद्धाची मूर्ती बसवलेली आणि मग ते पोलीस प्रशासन आले आणि घेऊन गेले. पण आम्हाला बुद्ध विहारासाठी जागा पाहिजे तिथे. आणि जसं ते लोकांनी घेऊन गेले तसं आम्हाला आमची मूर्ती जशी ते तशी पाहिजे. आणि आमचं मागण्या अशा आहेत की आम्ही कुठल्याही गावामध्ये कुठल्याही ठिकाणी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजाचं मंदिर असतं, पण आमच्या गावामध्ये एकही बुद्धविहार नाही आहे आणि आम्हाला जागा पाहिजे तिथे बुद्धविहारासाठी. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण असंच सुरू असणार आहे.
मला सांगा, आजपर्यंत तुमच्याकडे तालुक्यातले किंवा जिल्ह्यातले कोणते कोणते अधिकारी तुमच्याकडे येऊन भेटलेले आहेत?
आले म्हणजे आले, पण आणखीन त्यांनी फक्त आश्वासन दिलं, पण आणखीन आम्हाला जागाच नाही दिली त्यांनी.
कसं दिलं, काय दिलं आश्वासन?
म्हणजे आम्ही तुम्हाला देऊ की आम्ही तुम्हाला 2 गुंठे जागा देऊ, एवढी देऊ, पण आणखीन मागण्या पूर्णच नाही केल्या.
देशामधलं वास्तविक चित्र जर तुम्ही पाहिलं तर आम्हाला युद्ध नको, बुद्ध हवा असं प्रत्येक जण म्हणतो. परंतु ज्या वेळेस बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात येते, एखाद्या गावामध्ये बुद्धाची मूर्तीची स्थापना करण्यात येते, त्यावेळेस मात्र काही जातीयवादी धर्मांधांच्या सांगण्यावरून हटविण्यात येते. असाच प्रकार नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यातील गुंटूर या गावामध्ये घडलाय आणि या गावच्या सगळ्या बौद्ध भगिनी ज्या आहेत या ठिकाणी उपोषण करण्यासाठी बसल्या आहेत. साखळी उपोषणाचा चौथा दिवस असताना मी अजून काही यातल्या उपोषणकर्त्या महिलांकडे जाणार आहे. ताई, तुमचं नाव काय सांगा मला.
माझं नाव उषा शंकर सोनकांबळे. मी आहे गुंटूरची बायलेक आहे तिथली. आम्ही ज्यावेळेस माझ्या नात्या घरून ज्यावेळेस तिथे गेलो त्यावेळेस आम्हाला पोलीस लोकांनी मध्ये जाऊ दिलं नाही. तिथं बुद्ध मूर्ती बसवलं होतं, पण ते तिथले लोक उठण्याच्या अगोदरच त्यांनी मूर्ती काढून घेऊन गेली आणि त्यांनी साखळी धरली पोलीस लोकांनी आणि महिलांनी, लेडीज पोलिसांनी पण एकही महिलेला मध्ये जाऊ दिलं नाही. एक महिला मध्ये गेली तर चक्कर येऊन पडली, ती महिलेला लगेच पोलीस अँब्युलन्स मध्ये ऍडमिट केलं. त्यांनी सगळेच पोलीस फोर्स त्यांनी सगळ्याच हे करून आले होते. अँब्युलन्स आणले, पोलीस गाड्या मोठ्या मोठ्या आणले आणि बऱ्याच पोलीस गाड्या छोट्या पण होत्या. त्यांनी सगळ्याच सोय लावूनच तिथं आले होते, कारण ती मूर्ती घेऊन जाऊन आपण ह्या लोकांना सगळं ह्याच्यातच ठेवा, झोपेतच ठेवा म्हणून. पण लोक उठून ज्यावेळेस तिकडे पळू लागले त्यावेळेस हे लोकांनी त्यांना जाऊ दिले नाहीत, घेऊन गेले. त्यावेळेसच मग लोकांनी खुले केले तिथले रस्ते. एकही गावातला माणूस गावात जाऊ दिले नाही तर बाहेरला माणूस आणि गावातला माणूस त्यांनी बाहेर जाऊ दिले नाहीत, अशी त्यांनी साखळी केली तिथं आणि मूर्ती घेऊन आली.
तर ही स्थिती आहे गुंटूर गावच्या बौद्ध समाज बांधवांची. माझ्यासोबत हे आखो देखा हाल जी घटना घडली त्या घटनेमध्ये उपस्थित असणारे हे बौद्ध महिला आहेत. काय सांगायचं काकू तुम्हाला?
हो, मी तिथं गेलो पुतळ्याकडं, मला कोणी जाऊ दिलं नाही. आडवे झाले पोलीस, समजे आडवे झाले. मी त्याला ऐकलो नाही, पळालो. मी जाजे पुन्हा झाकून घेतले, कुठेही घेऊन गेले. मला काय आडवं आडवं होत नाही ना, आली म्हणून ढकलून दिल्या बायानं. मग ते जाजे पुन्हा झाकून घेतले, पळाले, अशी केले. काय नाही.
काय सांगायचं? त्यांनी बोललेच, तुम्हाला काय सांगायचं? तुम्ही आला तिथं आज 4 दिवसापासून तुम्ही साखळी उपोषण करताय, नेमकं काय भावना आहे, काय सांगायचं तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या प्रशासनाला?
मी मुखेड तालुक्यामध्ये महादेवी उत्तम बसोडे बोलतो. हे जे अन्याय होऊ लागली ते अन्याय अत्याचार असं व्हायला नको होता, पण पुतळा जे काढून जे आणतात ते का, कशामुळं, कारण काय दाखवायचं, दुसरं काही नाही.
या सगळ्या घटनेवरून आपल्याला असंच बोलावं लागेल की तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं प्रशासन जिवंत आहे का? तुमच्या कार्यकाळामध्ये एखाद्या समाज बांधवावर, एखाद्या समाजातील भगिनीवर जर साखळी उपोषणाचा वेळ जर येत असेल आणि तेही 4-4, 5-5 दिवस जर साखळी उपोषण करावं लागत असेल तर खरंच या तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं प्रशासन जागा आहे का, हा माझा इथल्या प्रशासनाला खडा सवाल आहे. गुंटूर येथील उपोषणकर्त्यांना समर्थन करण्यासाठी मुखेड तालुक्यातील काही महिला कार्यकर्ते आलेले आहेत, आपण त्यांच्याकडे थेट जाऊया. काय आहे तुमची भावना, काय सांगायचं प्रशासनाला?
ज्यावेळेस मुखेड तालुका कंधारमध्ये गुंटूर ह्या गावामध्ये जे गौतम बुद्धाचा पुतळा महिलांनी पुढाकार घेऊन बसवले होते आणि त्याच्यानंतर गावकरी लोकांनी त्याला विरोध केलं असं समजून सुद्धा सगळ्या महिला असा विचार केला बाबा की आम्हाला गावकऱ्यांनी विरोध केलेला नाही, फक्त शासनाच्या संदर्भामध्ये आम्ही विचार करू असं सुद्धा त्यांचं मोठेपणाचे विचार होते. आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये तहसीलदार आम्ही ज्यावेळेस महिला पोलीस स्टेशनला आले होते त्यावेळेस PI सांगितलं की तहसीलदार साहेबांनी समाज मंदिरासाठी प्रस्ताव दाखल करत आहे असं बोलल्याच्या नंतर सगळं वातावरण थंड करून ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्या पिरियडमध्ये एक नियोजनाची बैठक घेऊन हा गोळीबार करत होते, तशाच प्रकारे गुटून या गावामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनचे लोक एकत्र गोळा करून त्या गुटूर ह्या गावामध्ये प्रत्येक महिलांच्या घरोघर जाऊन महिलांच्या संदर्भामध्ये त्या यांच्या विरोधामध्ये त्यांचा हात धरणं, त्यांच्या पायाला लागणं, बेहोश महिला पडणं हे सगळा प्रकार दिसून आला. आणि हे लोकांनी शासनाने दहशत निर्माण तयार केलं आणि हे दहशत निर्माण तयार केल्याच्या नंतर आज ह्या महिलांना आज फक्त पुतळ्याच्या संदर्भामध्ये आमचं डोकं ठेवण्याचं ठिकाण नाही असं समजून त्यांनी आज कंधार तालुक्यामध्ये पोलीस तहसीलच्या समोर साखळी उपोषण धरलेले आहेत. म्हणून आम्ही ह्या सर्व महिला या ठिकाणी येत आहोत भेटण्यासाठी. आणि जर एखादी समजा हे जर प्रकार जर पूर्ण आमच्या मनासारखं होत नसेल तर आज महाराष्ट्र पेटवण्याची आमची तयारी आहे. हजारो महिलांची महाराष्ट्रामधून आम्ही काढणार आहोत आणि हे प्रश्न आम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही. हे सरकारला आमचं चॅलेंज आहे.
मी शांताबाई बाबाराव येवतीकर, राहणार फुलेनगर, मुखेड तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मी गेल्या 40 वर्षापासून मी समाजसेवेचं काम करतो. जेव्हा गुंटूरचा प्रश्न समोर आला त्यावेळेस 28 तारखेला 27 तारखेला मी गुंटूरच्या महिलांना भेटलो, बोललो. बोलून आल्यानंतर वातावरण चांगलं आहे का वाईट आहे बघून घेतलं. बघल्याच्या नंतर तिथं सांगितलं की आता शांत वातावरण आहे. आणि मग ते 2-4 दिवस जाऊ देऊन याने जे कट रचलं इथल्यानं प्लॅन करून जातीवादी संघटनेच्या RSSच्या लोकांनी जाणून बुजून त्याने डाव खेळले. एक तर सकाळी 7 वाजता कुठला दरोडा पडला नाही, कुठं काय मोठं युद्ध सुरू झालेलं नव्हतं, तरी या गावामध्ये जाऊन सकाळी 7 वाजता बाहेर निघून येणार आणि बायाला कोंडलं मध्ये, आणि बाया अजिबात बाहेर आल्या नाहीत. त्यावेळेस या सरकारला करायचं होतं, या शासनाला करायचं होतं तर नोटीस द्यायला पाहिजे होतं, त्याने नोटीस दिली नाही आपणाला. त्याच्यानंतर लोकांचा समजुता काढायला पाहिजे, दोन बाजू घेऊन एकतर्फी, जसं एकतर्फी निकाल लावला या शासनानं तसे दुसऱ्या तर्फी निकाल लागायला पाहिजे होता. तर दोन्ही बाजूचं मिश्र करून करायला पाहिजे, दोन्ही लोकांना एकत्र बोलवायला पाहिजे होतं. ते बोलीनावानी मनमाने कारभार केलाय. इथली यंत्रणा, मी असं सांगतो की गुंटूर या गावामध्ये आमचं मुखेड तालुका जवळ आहे, कंधार जवळ आहे, सगळे जवळ असताना या ठिकाणी वाटा अडवल्या गेले. आम्ही मुखेड मार्ग निघाल्या वर्ताकडून तर तिथं पोलिसाच्या गाड्या बेफाम, मी म्हणलं एवढ्या पोलिसाच्या गाड्या कशासाठी? इकडून बघतो मोठ्या दिग्रसाला पोलिसाच्या गाड्या, एवढ्या मोठ्या गाड्या काय झालंय? अरे शासनाची जागा होती तिथं, महसूल खात्याला नोंद आहे त्याची, गायरान जमीन आहे, आणि ते जागा एवढ्यासाठी की आमच्या तथागताचं तिथं मंदिर उभा करणार होत्या, झेंडा लावलं होतं, ग्रामपंचायतनं ठराव दिलं होतं. 10/4/2023 रोजी ग्रामपंचायतनं ठराव दिला. त्या ठरावाच्या आधारे आमच्या महिला मंडळाच्या बायका तिथं बाबा गौतम बुद्धाचा पुतळा बसविले आणि काढताना जर ठीक आहे, काढताना याने कुणालाही विश्वास घेतला नाही, विश्वासात घेतलं नाही, तर आमचं असं म्हणणं आहे की तातडीनं इथल्या प्रशासनानं, इथल्या कर्मचाऱ्याने जसं त्यांनी काढून इथं आणून लावलंय तसं त्याने तिथं लावावं नेऊन, एवढी आमची अपेक्षा आहे. आणि तमाम महाराष्ट्रातले माझे बौद्ध बांधव, इतर समविचारी संघटना या सगळ्या आंदोलनामध्ये उतरणार आहेत. आणि एकटं गुंटूर नाही तर आम्ही सगळे महाराष्ट्रातले तमाम विविध संघटनेचे लोक, विविध पक्षाचे लोक आम्ही याच्यात उतरणार आहोत. त्यासाठी चॅलेंज आहे की हे प्रश्न निकाली काढण्यासाठी तातडीनं निर्णय घेतला पाहिजे. आणि इथलं हे महिलांचं साखळी उपोषण जे चालू आहे, जोपर्यंत आपल्या बाजूला निर्णय लागणार नाही तोपर्यंत इथून काय आंदोलन हटणार नाही आणि याला पाठबळ सगळ्या महाराष्ट्रातून आहे, एवढं सांगून.
मला सांगा, याच्यामध्ये काही राजकीय लोकांचा हस्तक्षेप आहे का?
ते राजकीय लोकांचा हस्तक्षेप असल्याशिवाय करतात काय? एवढं मोठं कसं दहशत निर्माण करतील? त्याने दहशत निर्माण केलं. एक तर कमकुवत लोक, एक तर आमची कुटुंब संख्या कमी तिथं, आणि हे सगळं शासनाचं असताना नुसतं अर्ज दिलाय म्हणून तहसीलदारनं काढणं किंवा प्रशासनानं काढणं हे चुकीचं आहे. याचा आम्ही निश्चितपणे निषेध करतो, हम सभेमध्ये निषेध करतो आपण.
तालुका आणि जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी आणि शासनाचे प्रतिनिधी अर्थात अधिकारी या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देतात का, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं ठरतंय. याच ठिकाणी अहमदपूरवरून या उपोषणकर्त्यांना भेटण्यासाठी त्यांचं काय नेमकी भूमिका आहे हे जाणून घेण्यासाठी युवक नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी साहेब आलेले आहेत. नेमके काय आवाहन करत आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. सर, समोर यायचं आपण, कारण अनेक ठिकाणी सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी साहेब यांच्या माध्यमातून ज्या ज्या वेळी समाज बांधवावरती असा अन्याय अत्याचाराचा प्रकार घडत असतो त्या ठिकाणी तो हिरेरीने धाव घेऊन समाजातील बांधवांचं सांत्वन करण्याचं काम युवक नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांच्या माध्यमातून होत असते. आपण त्यांच्याकडे जाऊया थेट.
तर गुंटूर तालुका कंधार या ठिकाणी ही जी अतिशय चीड आणणारी गोष्ट, समाजावर अन्याय करणारी गोष्ट जी प्रशासनाकडून घडलेली आहे, या घटनेचा सर्वप्रथम मी जाहीर तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. या सर्वांचे एकच म्हणणं आहे की ग्रामपंचायतीनं ठराव घेतलेला आहे स्वावलंबन सभागृह या ठिकाणी बांधण्यासंदर्भात, जागा उपलब्ध आहे, कुणाची हरकत नाही आणि त्या ठिकाणी या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा पुतळा ते उभा करणार आहेत. त्या ठिकाणी बुद्धविहार होणार आहे. त्या बुद्धविहारामध्ये माझे सर्व समाज बांधव जाणार आहेत आणि बुद्धाची प्रार्थना करणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वंदन करणार आहेत आणि त्यांच्या विचारावर चालून या ठिकाणी माझ्या समाजाचे छोटे छोटे मुलं शिक्षण घेणार आहेत. आणि असं असताना सगळा समाज एकत्र होऊन एकमुखी ठराव घेऊन ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा ठराव साकारलेला आहे आणि त्या ठिकाणी जर मूर्ती बसविण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु इथल्या जातीवादी प्रशासनानं ती मूर्ती काढून आणलेली आहे आणि आज या सगळ्या महिला भगिनी गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेल्या आहेत. कुणीच या ठिकाणी नाही. फेसबुकवरून माझे गायकवाड मित्र आहेत, त्यांनी मला फेसबुक पोस्ट टॅग केली आणि अशी अशी घटना. त्या दिवशी मी मुंबईला होतो, परंतु आल्यानंतर इथली परिस्थिती अतिशय विदारक अशा स्वरूपाची आहे. सगळे माणसं हे भेदरलेल्या अवस्थेत आहेत. ही लोकशाही आहे, आपलं संविधानाच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी जगतोय, आमचे अधिकार आम्ही मागतोय, परंतु असं असताना सुद्धा दडपशाही करून पोलीस फौजपाटा करून या ठिकाणी मूर्ती काढून आणण्याचा प्रयत्न केला. म्हणून माझी सबंध नांदेड जिल्ह्यातल्या समाज बांधवांना विनंती आहे की आपला हा लढा हक्काचा आहे, हा आपला लढा न्यायाचा आहे, हा कुणावर अन्याय करणारा नाही, कारण आपण कुणाच्या दुसऱ्याच्या जागेवर जात नाही. या ठिकाणी ग्रामपंचायतीनं ठराव दिलेला आहे, ग्रामपंचायतीच्या ठरावाच्या माध्यमातून जे स्वावलंबन सभागृह साकारणार आहे त्याच्या ठिकाणी आपण तथागताची मूर्ती उभारत आहोत, याच्यापेक्षा दुसरं काय. परंतु आज या ठिकाणी या प्रशासनानं कुणाचीच बाजू न ऐकता हा जो अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला आहे याचा मी निषेध करतो. मी प्रशासनाला विनंती करणार आहे, की तुम्ही आम्ही गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी नांदणं गरजेचं आहे. कुणावर जर छोटा समुदाय म्हणून जर कुणी अन्याय करणार असेल तर निश्चितपणानं सबंध महाराष्ट्र या गुंटूरवासियांच्या पाठीमागं खंबीरपणाने या ठिकाणी उभा राहणार आहे. आणि म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे, ह्या सगळ्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत, आपण यांना भेट द्या, तातडीने यांचे प्रश्न आपण सोडवा, अन्यथा भविष्यामध्ये नांदेड जिल्हा असेल, आमचा लातूर जिल्हा असेल, याचे तीव्र पडसाद या ठिकाणी उमटतील अशा पद्धतीचा मी इशारा देतो. थांबतो.
अरे, नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यातील गुंटूर येथील या भगिनी जे बसले आहेत उपोषणाला, यांची तात्काळ दखल घेऊन यांना न्याय मिळेल का हे बघणं मात्र औचित्याचं ठरणार आहे. तर हाच मौजे गुंटूर गावचा मुद्दा घेऊन आपण थेट तहसीलदार साहेबांकडे जाऊया. नेमकी त्यांची काय भूमिका असणार आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. भीमराव कांबळे सरांना मी विनंती करणार आहे, आपण थेट तहसीलदाराकडे जायचं आहे, कारण तहसीलदार नेमकं प्रशासन म्हणून काय भूमिका घेत आहे हे मात्र आपल्याला बघणं आवश्यक आहे. थेट जाऊया तहसीलदार साहेबांकडे, कारण गेल्या 4 दिवसापासून महिलांचे या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे आणि या ठिकाणी बोरगावकर साहेब तहसीलदार म्हणून कार्यरत आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया, नेमकी काय त्यांची भूमिका असणार आहे हे आपण पाहणार आहोत. सर, येऊ का मी तुमच्याकडे येऊ शकतो? हा सर, मागील 4 दिवसापासून कंधार तालुक्यातलं जे गुंटूर गाव आहे तेथील महिला भगिनी बुद्धाची मूर्ती बसविण्यात यावी पुन्हा प्रशासनाच्या माध्यमातून अशी मागणी घेऊन तुमच्या दारामध्ये 4 दिवसापासून साखळी उपोषण करतात, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
तर आमचं गुंटूरमध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांच्या सभागृहासाठी त्यांनी 2 गुंठे जमीन जी मागितलेली आहे त्याचा प्रस्ताव आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे पाठविलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी गुंटूर येथील जे उपोषणाला बसलेले जे आहेत त्यांना मी सहकार्य करणार आहे आणि वेळोवेळी त्यांना मी सहकार्य करेल.
आता हे उपोषण कधी उठवाल आपण आपल्या माध्यमातून?
तरी माझं एक म्हणणं असं आहे की त्यांना की आम्ही तर प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्यांनी आपलं साखळी उपोषण पाठीमागे घ्यावं अशी एक माझी तीव्र इच्छा आहे सर.
आणि प्रशासनाला सहकार्य करा.
उपोषणकर्त्या महिला भगिनी जे आहेत ते तहसीलदार साहेबांचं मत जे आहे मान्य करतील का, हेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरत आहे. मित्रांनो, पुढील भागात बघणार आहोत की जिल्ह्याचं प्रशासन या उपोषणकर्त्यांकडे कशा पद्धतीने बघतं आणि कशा पद्धतीने न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतं. ताजे आणि महत्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, कंधार, नांदेड. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय भीम.
आवाज बहुजनांचा.